लय अवघड आहे बाबा, लोक नाही लागल्यावर मला.
बरोबर होते. नमस्कार मित्रांनो, आज 10 जानेवारी, आज आपण बीडमध्ये आहोत, सर जालन्यामध्ये, घनसावंगीमध्ये. तर सरांना आपण या ठिकाणी एक 3 इंचाचा पॉईंट दिलेला आहे. त्यापेक्षा वरसुद्धा पाणी लागू शकतं, कारण जी वरची लाईन आहे ती चांगल्या प्रकारची लाईन आहे. जवळपास 2.5-3 इंचाची लाईन आहे. त्याच्या खालीसुद्धा एक 1 इंचाची लाईन आहे. 4 इंचापर्यंत सुद्धा पॉईंट जाऊ शकतो. असा आपण या प्रयत्नातून या ठिकाणी पॉईंट काढलेला आहे. मला वाटतं शाश्वत पाणी या ठिकाणी 99% लागायला पाहिजे, असा हा पॉईंट आहे. जो काही रिझल्ट येईल, आज होईल का पॉईंट?
होईल वाटतं.
आज होईल.
आज 10 जानेवारीला जर झाला तर आपल्याला संध्याकाळच्याला किंवा उद्याला सकाळच्याला व्हिडिओ मिळेल.
हो.
सरांचं नाव वगैरे सांगा.
अशोक श्रीखंड साबळे.
अशोक श्रीकिसन साबळे, कोठाळा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांच्या शेतात शोधलेला हा पॉईंट आहे.
मित्रांनो, शेवट पुन्हा एकदा सांगतो की प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. शेवटी नशिबाचे सुद्धा काही भाग आहेत, परंतु आपण प्रयत्न करताना 100% जे काही प्रयोग आहेत ते राबवून शेताचा पूर्ण सर्वे करून ज्या लाईन आहेत त्या शोधून देऊन त्याचा व्यवस्थित क्रॉस पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न करावा, एवढी विनंती करतो. थांबतो.
ते बंद केलं ना त्याने.
नाही, थांबा.
चालू येणार आहे. बंद केलं त्याने आता.
पाणी गेलं म्हणून ते पाणी काढतो.
ते छेडी काढायला.